नमस्कार मित्रांनो, पुणे महानगरपालिकामध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत 681 जागेसाठी निवड भरती केली जाणार आहे. शैक्षणिक पात्रता 12वी, डिप्लोमा धारक, ITI किंवा पदवी किंवा पदव्युत्तर पदवीधर पदानुसार तुम्ही ज्या पदासाठी एलिजिबल आहे अर्ज करू शकतात. तर इथे दिलेलं आहे बघा, पुणे महानगरपालिका मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत ही भरती असणार आहे आणि ही इंटर्नशिप असणार आहे 6 महिन्याच्या कालावधीसाठी. तर इथे तुम्हाला पुणे pmc.gov.in ह्या वेबसाईटवरती रिक्रुटमेंट सदरामध्ये या पदाची सविस्तर माहिती तुम्हाला मिळेल. त्याचबरोबर कोणत्या पदासाठी किती जागा आहे आणि तुम्ही कोणत्या पदासाठी एलिजिबल आहे सविस्तर माहिती तुम्ही या वेबसाईटवरती जाऊन बघू शकतात. वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे तुम्हाला. तसंच तरी इच्छुक उमेदवारांनी पुणे महानगरपालिकेच्या संबंधित खात्यामध्ये अथवा समाज विकास विभाग, पुणे महानगरपालिका, तळमजला, शिवाजीनगर, पुणे येथे तो फॉर्म घेऊन तुम्हाला इथे मूळ कागदपत्रासह सक्षम उपस्थित राहावे. म्हणजे तुम्हाला इथे फॉर्म फिलअप केल्यानंतर दिलेल्या ॲड्रेसवरती उपस्थित राहायचं आहे. आता कोणत्या तारखेला उपस्थित राहायचं आणि कोणत्या पदासाठी कधी व्हेरिफिकेशन असणार आहे याची सविस्तर माहिती तुम्हाला डिटेल ॲडव्हर्टायझिंगमध्ये मिळेल. ॲडव्हर्टायझिंगची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. इथे वयाची अट दिलेली आहे 18 ते 35 वर्ष वयापर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. नोकरी ठिकाण पुणे असणार आहे आणि कुठलीही परीक्षा फीज किंवा ॲप्लिकेशन फीज इथे चार्ज केली जाणार नाही आहे. तर दोन्ही प्रकारच्या लिंक, ऑनलाईन रजिस्ट्रेशनचे लिंक आणि ॲडव्हर्टायझिंगचे लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तुम्ही डिटेल ॲडव्हर्टायझिंग रीड करून अप्लाय करू शकता. धन्यवाद मित्रांनो.